नमस्कार, ट्रॅव्हल विनोद V9D या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये रंधा फॉल आणि भंडारदरा या सर्व ठिकाणची माहिती व धबधबे, निसर्गरम्य वातावरण हे सर्व बघणार आहोत. आता आपण अकोल्याकडून Randha fall भंडारदरा या ठिकाणी निघालेलो आहोत. अकोल्यापासून Randha fall 25 किलोमीटर अंतरावर आहे. रंधा फॉलच्या पार्किंगपासून आपण निघालेलो आहोत. या ठिकाणी सर्व पर्यटक दिसतील आपल्याला. जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये खूप जास्त प्रमाणावर पाऊस पडत असतो आणि गर्दीही खूप असते. समोर आपण मक्याचे कणीस बघू शकतात. इथं ठिकठिकाणी तुम्हाला मक्याचे कणीस विकणारे दिसतील. मक्याचे भाजलेले कणीस व उकडलेले कणीस दिसतील. या ठिकाणी 30 ते 40 रुपयाला एक मक्याचे कणीस भेटते. सुट्टीमध्ये भरपूर गर्दी असते येथे. शनिवार रविवार जास्त प्रमाणावर गर्दी असते इथे. या ठिकाणाहून भंडारदरा 10 किलोमीटर इतके अंतर आहे. नाशिकवरून 73 किलोमीटर आहे, तर पुण्यापासून 156 किलोमीटर आहे. मुंबईपासून 177 किलोमीटर इतकं अंतर आहे. समोर हा धबधबा बघू शकतात. रंधा फॉलच्या ठिकाणी असे अनेक धबधबे आहेत. येथील निसर्गरम्य वातावरण बघण्यासाठी ठिकठिकाणाहून लांब लांबून पर्यटक येतात. ही गर्दी बघा. आज सुट्टी असल्याने पर्यटकांची खूपच गर्दी आहे येथे. पर्यटक येथे आल्यावर Randha fall, भंडारदरा आजूबाजूला सगळीकडे फिरून येतात. हरिश्चंद्रगड असे विविध ठिकाणं आहेत तिथे व कोकणकडा अनेक पॉईंट आहे येथे. आशिया खंडातील सर्वात खोल दरी म्हणून इथे सांदण दरी आहे. आशिया खंडामधील 2 नंबर लागतो या दरीचा. जगभरातून पर्यटक येथे सांदण दरी बघण्यासाठी पण येतात. या ठिकाणाहून 20 एक किलोमीटर अंतर असेल सांदण दरीचं. रंधा धबधब्यावर सतत गर्दी असते पर्यटकांची. ही नदी प्रवरा नदी म्हणून ओळखली जाते. भंडारदऱ्यावरून उगम पावल्यानंतर पुढे पुढे ती अकोला, संगमनेर असे ही जायकवाडी धरणामध्ये जाते.
निसर्गाचा अद्भुत चमत्कार बघण्यासाठी देशातून अनेक पर्यटक या ठिकाणी येतात. रंधा धबधबा या ठिकाणी घोरपडे देवीचे मंदिर आहे. हा धबधबा 50 मीटर इतका खोलीचा आहे. या धबधब्यावरती अनेक शाळा, कॉलेज या सर्व ठिकाणच्या सहली भेट देत असतात. सह्याद्रीच्या कुशीत असलेले हे निसर्गरम्य वातावरण बघून मन असं एकदम शांत होऊन जातं. येथून 10 किलोमीटर अंतरावर असलेलं शेंडी या गावातील भारतातील सर्वात जुनं धरण म्हणजे भंडारदरा धरण हे बघूया आता. भंडारदराकडे जात असताना हे निसर्गरम्य वातावरण आपल्याला दिसेल. रस्त्याने जात असताना सतत पाऊस चालू असतो इथे. विल्सन डॅम असे भंडारदरा धरणाचे जुने नाव. या धरणाच्या समोरचा परिसर, आजूबाजूचा चारी बाजूने परिसर दाखवत आहे. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि सतत हलका असा पाऊस चालू असतो इथे. अजून धरण भरलेलं नाही. ही समोरची भिंत दिसते आपल्याला, इथून सतत पाणी पडत असतं. धरणाच्या आतील बाजूला आल्यानंतर हे पाणी बघा, ह्या पाण्याच्या समुद्रावानी लाटा उसळत आहे. 15 ते 20 दिवसानंतर जास्त पाऊस झाल्यावर हे धरण 100% असं भरून जाईल. माझ्या मागच्या साईडला तुम्हाला जे डोंगर दिसत आहेत तिकडे अनेक बघण्यासारखे पॉईंट आहे. धरणाच्या उजव्या बाजूनं एक रोड जातो, त्या रोडने गेल्यानंतर धरणाचा पूर्ण चारी बाजूनं गोल गारका मारून आपण शेंडी गावात परत येतो. त्या रोडने गेल्यानंतर अनेक पॉईंट तुम्हाला बघायला भेटेल. सांदणदरी पण त्याच ठिकाणी आहे आणि ठाणे जिल्ह्याचा कडसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटेल.